कमी नाही. आपण एकट्या मराठ्याची पाच ते सहा राज्य एवढी ताकद आहे, एकट्या मराठ्याची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माही माया आहे म्हणून एखाद्या तुम्ही तसं करत बी असाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं आहे हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब जा लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायच्या तर ग्राउंडवर झोपायचंय, नसता आझाद मैदानला यायचंय. किती तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. काय मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माझ्या जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊ दे, गोळ्या घेऊन येऊ दे, बंदूक घेऊन येऊ दे, त्याला काय घेऊन यायचं देऊ दे. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच की पोरा असावता असे. तिथं कुठंतरी जवळच आझाद मैदानच्या बाजूला कुठं मला माहीत नाही, कॉर्नर कॉर्नरच का क्रॉस, ते नाव असे ठेवतात बदगे जाऊन. एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काही म्हणतात. हात हात लांब नाव ती घटाय ना आणि फिटाय ना. जर क्रॉस मैदान आहे कुठंतरी तिथं गाड्या नेऊन लावा झोपा. जिथं जिथं मैदान असतील तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणले की आम्ही आणखी मैदान उघडं करून देतो. मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे. हा आज रात्री तर उद्या नाही तर बाबा मी जो पोराची टीम पाठवीन आणि तो बापाला नाही गावाकडे फोन करीन, या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून हे पक्षाच्या अवलादी, हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा, कोणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. त्याच्या पुढे तुम्हाला आता बोलत नाही.
वेशीवरती थांबवा. तुम्ही शनिवार रविवारी असं म्हटले की सुट्ट्यांचा दिवस आहे, तर त्यांना कोर्टानं असं निरीक्षण नोंदवले की जे बाहेरून येणारे लोक आहेत त्यांना वेशीवरती थांबवा, असं काय आहे का?
कोण म्हणलं?
किंवा तुम्ही काय त्यांना आवाहन करता?
ऑर्डर्स काय काय आहेत, काय काय ऑर्डर्स आहेत?
वेशीवरती थांबवा.
मी सांगितलं तुम्हाला न्यायदेवता, मी तुम्हाला अंतरवालीत होतो दहा दिवसापूर्वी सांगितलं, गरिबांचा आधार न्यायदेवता. सरकारने न्याय नाही दिल्यावर न्यायदेवता न्याय देते. तसं न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. न्यायदेवतेचं बाहेर आडा, मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का? तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा, तुम्ही शांततेत तिथं बसा, हे न्यायदेवता म्हणू शकता. आडवा न्यायदेवता म्हणू शकत नाही. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, पण मी ऑर्डर बघितली नाही, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही, पण नियमाचं पालन होणार.
अठ्ठे आता तुमच्याशी वकील चर्चा केले, अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिलेली आहे, जेणेकरून हे रस्त्यावरची सगळी गर्दी आहे, गाड्या नाहीत, ही सगळी आंदोलक आहेत, ती आंदोलक रस्त्यात उभे राहत आहेत आणि इथे थांबतायत, त्यामुळे वाहतुकीला या सगळ्या गोष्टीला अडचण होते असं. आणि उद्या परत तीन चार वाजता सुनावणी आहे याच मुद्द्यावर.
बर, मी मला नाही माहित. मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय. हे बघा, तुम्ही तरी किमान दहा बारा जण असे तुम्ही आपला सेकंद सेकंद बघितलेला. मला म्हणजे चार रात्री चार दिवस उपोषण होते, मी किती हालात होती. तुम्हीच लोक आहेत की पत्रकारितेच्या पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हाताला धरून उठवणारे लोक आहेत. तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा, न्यायदेवता न्याय करल. ते सुद्धा पोरं रस्त्यावरचे ग्राउंडवर जाऊन झोपतील, ग्राउंडवर राहतील, शांततेत सगळं करतील. आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा.
प्रशासन आणि सरकार पातळीवरून काही संवाद होतोय का? तुमच्याशी काही भेटण्यासाठी कोणी येतंय का? आणि या तिकडच्या बैठका सुरू आहेत?
बैठका सतत चालू आहेत सरकारकडनं, तुमच्याशी काही संवाद करतोय का? काय चालू आहे ते तुम्हाला सांगतायत का सरकारकडनं?
मी फक्त तुमच्याकडून ऐकतो, बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून.